लोणंद शहरातील 7 मे रोजी श्री कालभैरवनाथ देवाची यात्रेचा शुभारंभ. लोणंद शहरातील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ देवाची यात्रेचा शुभारंभ देवाच्या पालखी नीरा नदीमध्ये स्नान करून अभिषेक मानाचा पोशाख चढवला जातो. रात्री 12 वाजेच्या सुमारास छाबिना प्रारंभ, ढोल लेझिम स्पर्धा संपन्न होते. 8 मे रोजी सकाळी मिरवणूक कार्यक्रम होऊन सायंकाळी नामांकित पैलवानांच्या जंगी कुस्त्या संपन्न होतात. पुन्हा सायंकाळी करमणूक कार्यक्रम होत असतो. 9 मे रोजी 7 ते 9 या वेळेमध्ये खास आकर्षण कार्यक्रम संपन्न होतो. 11 मे रोजी बैलगाड्यांच्या शर्यत होऊन यात्रा कार्यक्रमाची सांगता समारंभ संपन्न होते. तरी पंचक्रोशीतील शोकानांनी लाभ घ्यावे असे आवाहन या यात्रा कमिटीने केले आहे.
नाथ अष्टमीची यात्रा लोणंद नगरीमध्ये पूर्ण थाटामाटात सुरू होते. तसेच 8 वाजता नीरा नदी स्नान करून तिथं सर्व आरती किंवा अभिषेक होऊन तिथून मंदिरात येऊन, मंदिरात आल्यानंतर इथं देवाचं हे घेऊन, मानाचं ताट घेऊन तिथं पूर्ण पोशाख भैरवनाथ डोंगरावरील तसेच गावातील तसेच नाथ मस्कोनाथ जोगेश्वरी यांचा सर्व पोशाख तिथं आल्यानंतर अभिषेक होऊन त्याचा पोशाख पूर्ण केला जातो. आज हे पूर्ण झाल्यानंतर रात्री 12 वाजता पूर्ण गावामधून देवाचा छबिना हे पूर्ण गाव अख्ख्या गावाला वेढा मारून पुन्हा इथं छबिना आपल्या मारुती मंदिराच्या पाठीमागं पहाटेपर्यंत, म्हणजे दिवस उगवस्तोवर पहाटेपर्यंत छबिना चालत असतो. त्याचप्रमाणे उद्या दिनांक 8 रोजी मनोरंजनाचे कार्यक्रम बाजारतळ इथं होतात. तसेच संध्याकाळी देवाच्या कुस्त्या, देवाच्या यात्रेनिमित्त कुस्त्याचा फड ह्यो आयोजित गोटेमाळ येथे भवानकी या मंदिरामध्ये, भवानकी या शेतामध्ये होत असतोय. त्याचप्रमाणे परवा दिनांक तुळजा भवानीच्या काट्या, त्या शासन काट्या या लोणंद नगरीमध्ये येते आणि त्या लोणंद नगरीमध्ये पूर्ण भक्तिभावाने इथं जल्लोषात असं स्वागत केलं जातं. प्रवीण रावळ यांच्या इथं थांबून तिथून ते सुरुवात होती. त्याचप्रमाणे जुनी पेठ, नवी पेठ, तानाजी चौक या मंदिरापासून, भैरवनाथ मंदिरापासून मस्कोनाथ मंदिर, भवानी माता येथे पूर्ण त्या नारळाचे मान वगैरे केले जातात आणि त्याच्यानंतर बाजार तळामार्गे काठीचं मार्गस्थ होतात. त्याचप्रमाणे त्याच्यानंतरही आम्ही काही मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. इतरही शेतकऱ्याच्या माध्यमातूनही कार्यक्रम ठेवलेले आहेत. बैलगाड्या शर्यती असो किंवा इतर काही कार्यक्रम, असे हे पूर्ण करून यात्रा ही चांगल्या प्रकारे आणि सर्व गावकरी, इतर शेळके पाटील असतील किंवा शिरसेकर असतील, पूर्ण गावाचेच हे काल भैरवनाथ हे प्रसन्न होणारा असं ग्रामदैवत आहे. त्यामुळं या ग्रामदैवताला पूर्ण हे गाव किंवा इतर खेडे.